त्याबाबत भोर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये त्याबाबत एक प्रोटेस्ट करण्यात आला होता आणि त्या प्रोटेस्टमध्ये काही प्रोटेस्टर्स करना जे आंदोलक आले होते किंवा त्याच्यामध्ये कुटुंबाचे मेंबर होते, त्यांचे काही आक्षेप होते. ते आक्षेप साठी इथे मीटिंग बोलावली गेली आहे आणि त्याचे जे जे ऑब्जेक्शन्स होते ते सगळे ऐकण्यात आले आणि त्याबाबत आमच्याकडून प्रशासकीय पद्धतीने म्हणजे त्यामध्ये जे पोलिसाच्या विरुद्ध जे ऑब्जेक्शन घेण्यात आले होते, प्रशासकीय पद्धतीने जे काही ॲक्शन घेतले जाणार आहे ते घेण्यात आलेले आहे. पुढे त्या मॅटरमध्ये चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि आता ते जे फॅमिली मेंबर्स आहात ते आता डिसीज्डचा जे शव आहे ते पुढे घेऊन पी एमसाठी जात आहे आणि कायदेशीर कारवाईची व्हेरिफिकेशन जे आहे इन्क्वायरी करून करण्यात येत आहे. Thank you.
अ, काय ॲक्शन घेतली आहे?
यामध्ये ज्या एक पोलीस अधिकाऱ्याचे विरुद्ध ऑब्जेक्शन त्यांनी घेतलेलं आहे तर त्याची बदली करण्यात आलेली आहे. त्याच्या विरुद्ध डिसिप्लिनरी ॲक्शन घेण्यात येत आहे. आता ते एन्क्वायरी झालेली आहे, डिसिप्लिनरी ॲक्शन घेतल्यानंतर पुढील चौकशी करण्यात येणार आहे.
सस्पेंड झालं. बरं.
लेकिन सर, इस इस घटना में ऐसा सुनने में आ रहा है कि उन्होंने कोई भी डॉक्यूमेंटेशन बिना किए सामने वाले बंदे को यहाँ बुलाया या फिर उसकी इंक्वायरी की या फिर उसको मारा गया। इसमें कितना आप वो करेंगे, कितना सच है, कितना झूठ है?
देखिए, मैंने वही बोला है कि जब अभी हम आपको पूरी की पूरी इंक्वायरी रिपोर्ट तो नहीं दे सकते, तो आपके सामने आ जाएगी, आप उस पर प्रश्न विचार लीजिए हमें. Thank you.
Thank you, thank you.
जय Hind.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.